नमस्कार आपण पाहणार आहोत शंभर मराठी म्हणी चला तर मग पाहूया एका माळीचे दुरून डोंगर साजरे गरजवंताला अक्कल नसते आगीतून उठून फुपाट्यात पडणे आलिया भोगासी असावे सादर उचलली जीप लावली टाळ्याला आपला हात जगन्नाथ झाकली मोठ सव्वा लाखाची असतील शिते तर जमतील भूते एक ना धड भाराभर चिंद्या ऊस गोड लागला म्हणून वासा कोल्ला काकडीला राजी खाई त्याला खवखवे दैव देते कर्म नेते अतिशाणा त्याचा बैल रिकामा उतळ पाण्याला खळखळाट फार दिव्याखाली अंधार आधी पोटोबा मग विटोबा आंधळी दळते कुत्रे पीठ खाते आईजीच्या जीवावर बाईजी उदार आडला हरी गाडवाचे पाय धरी काना मागून आली अन तिकट झाली नास्ता येईना अंगण वाकडे अंतरून पाहून पाय पसरावे इच्छा तेते मार्ग, रात्र ते सोंगे फार आड तिकड़े विहीर, कामापुरता मामा खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी नाव मोठे लक्षण खोटे हातच्या कांकणाला आरसा कशाला गोगल गाय आणि पोटात पाय तळे राखी तो पाणी चाखी पाचामुखी परमेश्वर आवळा देऊन पोहळा काढणे सुंटी वाचून खोकला गेला प्रयत्नांती परमेश्वर लहान तोंडी मोठा घास नावडतीचे शहाण्याला शब्दाचा मार वासरात लंगडी गाय शहाणी दृष्टी आड सृष्टी गुडत्याचा पाय खोलात साखरेचे खाणार त्याला देव देणार थेंबे थेंबे तळे साचे हाजीर तो वजीर चोराच्या मनात चांदणी सरड्याची धाव कुंपणापर्यंत ज्याच्या हती ससा तो पारधी आयत्या बिळावर नागोबा एका हाताने टाळी वाजत नाही ऐकावे जनाचे करावे मनाचे दाम करी काम देश तसा वेश पापाचा माल गप्पापा करावे तसे भरावे अतिराग भीक माग काकेत कळसा गावाला वळसा खाण तशी माती दगडापेक्षा वीट मऊ खायला काळ भुईला भार गर्वाचे घर खाली दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ नव्याचे नऊ दिवस एकटा जीव सदाशिव पळसाला पाणी तीनच पुढच्याच ठेच मागचा शहाणा बळी तो कान राजा तथा प्रजा मऊ सापडले म्हणून कोपराने खनू नये मनिवसे ते स्वप्नी दिसे अंगापेक्षा भोंगा मोठा हसतील त्याचे दात दिसतील कुराडीचा तांडा गोतास काळ गरजेल तो पडेल काय घरोघरी मातीच्या चुली ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी दोन्ही घरचा पाहुणा उपाशी नाकापेक्षा मोती जड पिहाळत गोरी पालत्या घड्यावर पाणी पेरावे तसे उगवते बैल गेला मी झोपा केला वराती मागून घोडे सत्ते पुढे शहाणपण नाही शेरास सवा शेर शितावरून भाताची परीक्षा ते माती हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये आपलेच दात आणि आपलेच होट उतावळा नवरा गुडग्याला बाशी गावकरी ते राव न करी गरज सरो वैद्य मरो चोराच्या उलट्या बोंबा दिसते तसे नसते म्हणून जग फसते दुष्काळात तेरावा महिना नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न बुडत्याला काडीचा आधार लेकी बोले सुने लागे वड्याचे तेल वांग्यावर काढणे